जीवघेणा पांडे ओढ्यावरील पूल केव्हा बांधणार की आणखी सार्वजनिक बांधकाम खाते किती जणांचे बळी घेणार अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकातून केली जात आहे. तसेच याबाबत गुळसडी येथील माजी सरपंच मानसिंग खंडागळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की यावर तातडीने प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही आंदोलन करू. याबाबत त्यांनी करमाळा येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील उपअभियंता यांच्याकडे निवेदन दिले. करमाळा गुलसडी रोडवरील जीवघेणा पांडेओढावरील पूल नव्याने बांधकाम करण्यात यावे अशी मागणी सावंत गटाचे युवा नेते तसेच सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस सुनील बापू सावंत यांच्या उपस्थितीमध्ये आज सार्वजनिक बांधकाम विभागातील उपविभागीय अभियंता श्री के. एस. उबाळे हे निवेदन घेण्यास अनुपस्थित असल्याने त्यांच्या दरवाजावर सदरचे निवेदन चिटकवण्यात आले. निवेदन देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम उपअभियंता कार्यालयात आंदोलन करता आले असता सदरचे संबंधित वरिष्ठ अधिकारी श्री उबाळे साहेब हे गैरहजर असल्याने आंदोलनकर्ते आपला संताप व्यक्त करीत सदरचे निवेदन त्यांच्या दरवाजावर चिटकवले व आपला संताप व्यक्त केला. निवेदनात म्हटले आहे की करमाळा गुळसडी मार्गावरील पुलावरून रात्रीच्या पावसामध्ये अर्धे पुलाचे बांधकाम वाहून गेलेले आहे. गेल्या 2 वर्षापासून सातत्याने आम्ही आपल्या कार्यालयाकडे पाठपुरावा करीत आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी एक नागरिक पाण्यात वाहून गेला असून आता आपण अजून किती माणसे पावसाच्या पाण्यात वाहून जायची वाट पाहणार, असा संताप त्यांनी निवेदनाद्वारे व्यक्त केला. सदर पुलाचे काम 8 दिवसात पूर्ण न झाल्यास आपल्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार, तसेच पुलावर कोणतीही दुर्घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या कार्यालयावर राहील, असे निवेदनाच्या शेवटी आंदोलनकर्ते यांनी म्हटले आहे. निवेदनात मानसिंग खंडागळे, सुनील सावंत, अतुल फंड, फारुख जमादार, विनोद महानवर तसेच श्रीकांत ढवळे यांच्या सह्या आहेत. AJ 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी अलीम शेख, जेऊर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.